गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या श्री विठ्ठल परिवर्तन आघाडीच्या सारिका राहुल साबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. खरे तर मागील दोन दिवसापासून नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक आता तिरंगी होणार अशी चर्चा होत असतानाच आज अर्ज माघारी घेण्याच्या अखेरच्या दिवशी मोठा ट्विस्ट पाहावयास मिळाला आहे. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वी विठ्ठल परिवारातील दोन गट एकत्र येणार का अशी चर्चा झाली होती. दोन्ही गटाच्या नेत्यांची एकत्रित बैठक झाली होती. मात्र पुढे आमदार अभिजित पाटील प्रणित श्री विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीने नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी स्वतंत्र उमेदवार मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला होता आणि यातूनच नगराध्यक्ष पदासाठी सारिका राहुल साबळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी या निवडणुकीत सारिका राहुल साबळे यांची उमेदवारी कोणाला फायद्याची ठरणार आणि कोणासाठी तोट्याची ठरणार याचं गणितही मांडलं जाऊ लागलं होतं. दोन हजार सोळाच्या नगरपालिका निवडणुकीवेळी बहुरंगी लढती झाल्यामुळे मत विभागणीचा मोठा फायदा परिचारक प्रणित आघाडीस झाला होता. मात्र यावेळी तशी शक्यता नसून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या डॉक्टर प्रणिता भालके आणि भाजप शहर विकास आघाडीच्या श्यामल लक्ष्मण शिरसाट यांच्यातच प्रभाव सरळ सरळ लढत होईल असं मानलं जात आहे. वंचित बहुजन आघाडीकडून भारतीय राजाभाऊ शिंदे यांचाही उमेदवारी अर्ज कायम असून वंचित बहुजन आघाडीचा मतदार त्यांच्यासाठी वोट बँक मानला जात आहे. मात्र शहरात यंदा होणारी नगराध्यक्षपदाची निवडणूक लक्षणीय ठरणार असून या निवडणुकीत आजचा अर्ज काढण्याच्या अखेरच्या दिवशी घडलेल्या या मोठ्या घडामोडीमुळे भालके समर्थकांचा उत्साह मात्र मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. तर सारिका साबळे यांनीही उमेदवारी अर्ज काढल्यानंतर मी माझ्या बहिणीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे अशी प्रतिक्रिया दिल्याचं दिसून आलंय.
अ, ताई, तुम्ही आज तुमचा अर्ज माघारी घेतलाय.
अ, माघारी नाही घेतला, मी थांबलेले आहे. माझ्या मोठ्या बहिणीला मी संधी दिलेली आहे.
हा, म्हणजे तेच, म्हणजे अ, म, आता तुमची भूमिका काय असेल याच्या पुढे?
हां,
म्हणजे तुम्ही पाठिंबा कुणाला आता म्हणजे हे केलं?
माझा पाठिंबा माझ्या बहिणीलाच, भालकेलाच राहणार आहे.
पू- पूर्ण पाठिंबा राहील.
हो हो.
अ, ब- ताई, आता अ, तुम्ही बोला की काय आता म्हणजे चित्र असेल नगरपालिकेचं?
ज्याप्रमाणे माझ्या ताईंनी मला जी संधी दिलेली आहे त्या संधीचं मी सोनं करणार आहे आणि येणाऱ्या काळात पंढरपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघी मिळून काम करणार आहोत.
अ, अध्यक्ष आता तुम्ही पूर्वीचे नगरपालिकेचे अध्यक्ष, सात वर्ष तुम्ही अध्यक्षपद उपभोगले आणि आता तीर्थक्षेत्र विकास आघाडी करून आघा आघाडीमधून तुम्ही आता ही निवडणूक परत एकदा लढवताय, तर आता अ, काय तुमचं ब-
दोन्ही माझ्या लेकी आहेत. थोरल्या बहिणीला, धाकट्या बहिणीला प्रमोशन दिलं आहे म्हटलं तरी काय हरकत होणार नाही किंवा चान्स दिला आहे. त्याचं आम्ही सोनं शंभर टक्के करणार आहे आणि भविष्यकाळात पंढरपूर सर्व काय आहे मुक्त करणार आहे.